Sindhu Sindhu.
आता गोदू हंस आल्या होत्या, त्या म्हणत होत्या की विलास भाऊजी त्याच देवळात गेलेत, पण नेमकी त्याच वेळी मुलंही देवळात आहेत, त्यामुळे आता मला काळजी वाटायला लागली हो.
तुझी जीभ आजकाल फार चुरू चुरू चालायला लागली. तुम्हा दोघांचा आज समाचार घ्यायलाच हवा.
काय कराल तुम्ही?
ते कळेल लवकरच.
नको नको ते विचार येत आहेत माझ्या मनात. त्यात उशीर झालाय आणि अजूनही मुलं घरी परत आलेली नाहीयेत म्हणून.
सरस्वती, मी जाऊन येतो देवळात. माझा त्या विलासवर अजिबात विश्वास नाही. आणि तू हे मला आधी का नाही सांगितलंस? तो उलट्या काळजाचा माणूस आहे. विंचवाची नांगी मोडली ना तरी त्याची डंख मारण्याची वृत्ती जात नाही. आणि त्यातून तो सिंधूमुळेच तर पकडला गेला होता. आणि आता सिंधू जर एकटी त्याच्या तावडीत सापडली तर तो काय करेल काही सांगता येणार नाही. ऐक, मी देवळाकडे जाऊन येतो.
हो, तुम्ही सांभाळून जा हा, आणि विलास भाऊजींपासून जरा जपूनच राहा.
हो, तू काळजी करू नकोस. बरं ऐक, तू आत्ता घरात कुणाला काहीही बोलू नकोस. उगीच सगळीकडे बोभाटा नकोय. हं? येतो मी.
ईश्वरा.
अर्जुन, सिंधू आणि देवव्रत कुठे आहेत? ते इकडे देवळात आले असं कळलं मला. तू पाहिलंस का त्यांना?
वय, आम्ही तिघं बी आलतो इथं. का ते अजून घरला नाही आले का?
अरे नाही ना आलेत, म्हणून तर त्यांना शोधत आलोय ना इकडे.
त्यांच्यासाठी पाणी घेऊन आलो पण त्यांचा काही पत्ताच नाही.
म्हणजे तू नसताना ते निघून गेले?
वय.
अर्जुन, तू त्या रघु आणि रत्नाच्या काकांना ओळखतोस का रे? ते विलास काका?
वय, ओळखतो की, ते बी आलते इथंच.
ते आले होते इथे? तुम्ही बघितलं त्यांना?
वय, माझ्यावर रागवले बी. तेवढ्यात मी पाणी आणायला गेलो, परत आलो तर ते तिघं बी नव्हते इथं. मग लय शोधलं देव्या आणि सिंधूला, पण कुठंच दिसणार. मला वाटलं ते घरी गेले असतील. लय वाईट वाटलं मला न सांगता गेले म्हणून. मग बसलो इथंच. पण ते घरी नाही गेले, मग गेले तरी कुठं?
म्हणजे ते दोघं आणि विलास,
काय झालं काका? विलास काकांनी काय केलं?
हा अरे ते विलास म्हणजे नाही, काही नाही. पण आता सिंधू आणि देवव्रताला शोधायला हवं ना रे.
वय, मी बी येतो तुमच्या संगट. आपण शोधूयात त्यांना. माझे मित्र आहेत दोघं बी, मी त्यांना काय बी होऊन नाही देणार.
नाही नाही, नको, तू नको येऊस, मी शोधीन त्यांना. एवढं काळजी करण्यासारखं काही नाहीये.
काका, मला माहितीये मी तुमच्या घरात आलेलं तुम्हाला चालत नाही, पण मला घराबाहेर तरी थांबू द्या की. मला काळजी वाटते हो त्यांची.
अर्जुन बाळा, अरे असं नाहीये, तूही लहान आहेस ना, आणि अरे तुझी आई सुद्धा घरी वाट बघत असेल, तुलाही उशीर झालाय. आणि हे बघ, तू तुझ्या मित्रांची काळजी करू नकोस, त्यांना काहीही होणार नाही, मी त्यांना काही होऊ देणार नाही. हं? आणि उद्या तुला तुझ्या शाळेत भेटतील तुझे दोन्ही मित्र. हं? जा घरी. विलास.
सरस्वती, अगो काय करतेस?
हं? अ, काही नाही, झालंच आहे, उगाळून देतेच.
अगो ती सहाण निम्मी झिजली हो. अगं लक्ष कुठं आहे तुझं?
नाही, कुठे नाही.
आणि काय गो, आज मात्रा तू का उगाळतीयस? आमच्या नातसुनबाई कुठे आहेत? अगो ही जबाबदारी सिंधून घेतल्यापासून तिचीच मात्रा लागू पडते हो मला. सरस्वती, काय झाले गो? रागवलीस का? अगो अशी नाराज होऊ नकोस हो बाई. अजून काही काळ तरी तुला या घराची जबाबदारी सांभाळायची आहे हो. नाहीतर म्हणायचीस ही सिंधू कानामागून आली आणि तिखट झाली. नाही हो, तू तसं म्हणणाऱ्यातली नाहीस हे ठाऊक आहे हो. मग मी आपली चेष्टा केली हो तुझी.
हो, आलं लक्षात माझ्या, पण मला राग नाही आलाय.
अगो मग लक्ष कुठे आहे तुझे? अण्णाची का वाट पाहतेस? त्याचं काही भरोशाचं नाही बाई. आणि सिंधू देवव्रत कुठे दिसत नाहीयेत ते? आवाज येत नाहीये मुलांचा. बाहेर खेळतायत का?
नाही नाही, घरातच आहेत ते, अभ्यास करत बसलेत त्यांच्या खोलीत.
करू दे हो.
विलास, विलास कुठे आहेस तू? कुठे लपून बसलायस?
अण्णा, अरे काय झालंय, का ओरडतोय?
विलास कुठे?
अरे अरे ते आले नाहीयेत अजून घरी, पण झालंय काय?
विलास गेलाय कुठे तो?
अरे बाजारात जाऊन आल्यानंतर देवळात जातो म्हणाले होते, पण तू असा एकेरीवर का आलायस त्यांच्या?
देवळात नाहीये तो, तिकडूनच आलोय मी आता.
अण्णा अण्णा शांत हो. काय झालंय मला नीट सांग बरं. भाऊजी देवळात गेले होते हे ऐकल्यानंतर सरू वहिनी सुद्धा दचकली होती. तू पण आता तसंच करतोयस, काय झालंय?
सिंधू आणि देवव्रत देवळात गेले तेव्हाच विलास तिथे गेला होता असं त्यांच्या मित्रांनीच सांगितलंय मला आता.
अगं बाई, हो का? पण मग त्याचं काय?
ते दोघंही अजून घरी आलेले नाहीयेत गोदूताई, आणि ते दोघंच असताना एवढ्या वेळ बाहेर राहणं शक्यच नाही. अगं किती उशीर झालाय बघ ना.
कर्मणी तशा. पण अण्णा ते तर बदललेले वाटतायत रे.
काहीही बदलला नाहीये तो, आणि त्याच्यात बदल होणं शक्यच नाही. नाटक आहे सगळं त्याचं. तरी मी दामोदर पंतांना सांगत होतो की त्याला तुरुंगातून सोडवू नका, पण ऐकलं नाही त्यांनी माझं. सिंधू आणि देवव्रताला विलासनीच पळवून नेलंय असं वाटतंय मला.
नाही रे अण्णा, ते ते असं काही नाही करणार रे.
हा तुझा भाबडेपणा झाला गोदूताई, पण तो विलास कुठल्याही थराला जाऊ शकतो. सिंधूमुळे त्याला तुरुंगाची हवा खायला लागली, त्याचा सूड घ्यायचा असणार त्याला.
असं नको बोलूस रे अण्णा, मला फार काळजी वाटतेय.
हे बघ, त्यांची शोधाशोध तर करावीच लागणार, पण एक मात्र आहे, सिंधू आणि देवव्रताला जर त्यानं काही त्रास दिला ना तर मी त्याला जिवंत सोडणार नाही गोदूताई.